पासष्ट मृत्यूमार्ग का ठरतोय? सोलापूर ते उमरगा हा राष्ट्रीय महामार्ग पासष्ट एन एच पासष्ट सध्या मृत्यूमार्ग बनला आहे, असे राहुल कांबळे यांनी म्हटले आहे. या महामार्गाची अवस्था इतकी खराब झाली आहे की तो आता प्रवासासाठी नव्हे तर चालण्यासाठीही धोकादायक बनला आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, अनेक ठिकाणी काम अर्धवट आहे आणि अपघातांमुळे मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. मनमानी टोल वसुली आणि टोल व्यवस्थापनाची बेजबाबदारी. हा मार्ग वापरणाऱ्या प्रवाशांकडून टोल घेतला जात असला तरी रस्त्याची देखभाल दुरुस्ती केली जात नाहीये. टोल नाक्याच्या व्यवस्थापकांनी रस्त्यावर कितीही खड्डे असले तरी आम्ही टोल वसूल करणार, रस्त्याच्या देखभालीशी आमचा काही संबंध नाही, असे सांगितल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. टोल वसूल करताना जबाबदारी टाळण्याचा हा प्रकार नागरिकांना मान्य नाहीये. अपूर्ण उड्डाणपूल आणि निकृष्ट कामामुळे वाढतोय धोका. रस्त्यावर बांधण्यात आलेले अनेक उड्डाणपूल अर्धवट अवस्थेत आहेत. या पुलांवरील लोखंडी प्लेट्स खराब झाल्या असून त्या कधीही कोसळू शकतात, ज्यामुळे वाहनचालकांचा जीव धोक्यात येत आहे. कंत्राटदारांनी निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून केवळ बिले उकळली आहेत आणि काम अर्धवट सोडून निघून गेले आहेत. कोणत्याही मानकांचे पालन न करता कागदोपत्री काम पूर्ण झाल्याचे दाखवले जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. जबाबदारी कुणाची? प्रशासन गप्प का? या गंभीर परिस्थितीस कोण जबाबदार आहे, हा प्रश्न अनुत्तरित आहे. निकृष्ट काम करणारे कंत्राटदार, पैसे घेऊनही जबाबदारी न घेणारे टोल व्यवस्थापन की याकडे दुर्लक्ष करणारे शासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे अजून मिळाली नसली तरी जनतेच्या जीवाशी खेळ सुरू आहे आणि हे कुणाच्या तरी आशीर्वादाने घडत असल्याचा आरोप राहुल कांबळे यांनी केला आहे. जनतेच्या प्रमुख मागण्या. या परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या जनतेने प्रशासनाकडे खालील मागण्या केल्या आहेत. संबंधित कंत्राटदारावर गुन्हा दाखल करावा. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांचे लायसन्स तात्काळ रद्द करावे. अपूर्ण उड्डाणपुलांची तात्काळ दुरुस्ती करावी. जोपर्यंत रस्ता सुस्थितीत येत नाही तोपर्यंत टोलवसुली थांबवावी. अपघातग्रस्त भागांची खास चौकशी करावी. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा हा रस्ता मृत्यूचा मार्ग ठरेल, असा इशारा राहुल कांबळे यांनी दिला आहे. नागरिकांनी जीव वाचवा, टोल थांबवा, आधी रस्ता द्या, मग टोल घ्या आणि ठेकेदाराला शिक्षा हवी, लायसन्स रद्द करा, अशा घोषणा देत आपला संताप व्यक्त केला आहे. या गंभीर समस्येवर तात्काळ उपाययोजना होणे गरजेचं आहे.